चुकीच्या टायमावर येतो यार, खूप जोरात आला.
आम्ही जस्ट बाहेर निघालोय आणि पाऊस आला. दांडी येते या छत्रीमध्ये.
काय करू,
आता आम्ही चाललोय.
खूप जोरात आलाय गौरी.
हा ठीक आहे, पण येशील तर. अरे ये तर.
आलो
असं नीट दिसत पण नाहीये त्याच्यात.
आलो,
माझं तोंड एवढूच आहे पण ते एवढं मोठं दिसतंय ह्याच्यात. हा बस का, थांबा पडेल.
लवकर बोल, मला कामाला बसायचं.
मला पण काम भरायचं, जेवण बनवायचंय, बॅग भरायची.
मग ते सगळं करून मला कामाला पण बसायचं.
जेवण बनवून नाही, तुला काम करायचंय, मला जेवण करायचंय, बरोबर? नंतर आपल्याला बॅग भरायची. तर आम्ही फिरायला चाललोय. नमस्कार, मी gauri patil, तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत करते. आता आम्ही बाहेर गेलो आणि आम्ही व्लॉग करणार होतो तिकडे, पण एवढा पाऊस आला. यशला असले किती बडबडतेस.
बोल ना.
हा तर आम्ही गेलो आणि खूप पाऊस आला. हे असं का होतंय हे ब्लिंक? हा तर खूप पाऊस आला आणि मग आम्हाला फोन ठेवावा लागला. मग मला एक म्हणजे आम्ही असं कुठे जायचं फिरायला सांगायचं आताच सांगायचं की नंतर सांगायचं?
हा मग आता सांगायचं.
सो आम्ही उज्जैनला जाणार आहोत. तीन दिवस.
ठीक आहे.
हा तीन दिवस म्हणजे आता उद्या संध्याकाळी आम्ही, अरे परत हे ब्लिंक व्हायला लागलं. हा तर उद्या संध्याकाळी आम्ही निघू आणि मग परवा आरवा आणि मग नंतर संडेला रात्री आम्ही परत येऊ. म्हणजे लाईक सकाळी आम्ही निघू, मग रात्री संध्याकाळपर्यंत पोहोचू.
टच पार्टी करायला
टच टच पार्टी काय दोन दिवस मिळतात ना,
दीड दिवस.
दीड दिवस. कारण इथून आम्ही निघू मध्य सकाळी पोचू, मग परत लेट होईल उठायला बिठायला, मग सगळं. पण ठीक आहे. तर आताच मग आम्ही खाली मी खाली गेली तर मी साडी घालणार आहे. सो मग मी ती साडी इस्त्रीला रोल प्रेसला दिली, टू बी व्हेरी प्रिसाईज. कळलं का?
एवढं प्रेसाईज बोलायचं नसतं.
ठीक आहे, पण मी काल गेलेली, मी त्यांना बोलली की इस्त्री करा, तर ते बोलले की नाही इस्त्री नाही होणार, रोल प्रेस होईल.
ठीक आहे.
तर मी बोलली ओके ठीक आहे.
ओके.
तर काय नाही, आता मी मी जेवण बनवते, यश त्याचं काम करेल आणि मग आम्ही दोघं मिळून बॅग भरू. आणि मी नेल्स केलं. जर तुम्ही मला Instagramला फॉलो करत असाल तर तुम्ही हा व्हिडिओ बघितला असेल आणि फॉलो करत नसाल तर करा.
एवढं हार्शली बोलतो.
करणार आहेत ते, ऐकतात ते माझं. कराल ना, पटकन करा.
Bye bye.
Bye. Okay, तर आत्ताच आम्ही मार्केटमध्ये जाऊन आलो, मच्छी घेऊन आलो, म्हणजे कोळंबीच आणली कारण उद्या तर जायचंय. सो मी आता kolambi bhat बनवणार आहे आणि तांदूळ भिजत घातल्यात. तर आता ह्याच्यात मी काय काय मसाले टाकते ते आपण बघूया. हे मॅरिनेट करू आणि त्यानंतर मग कांदा वगैरे कापून घेऊया. सो चला.
तर आता आपण मॅरिनेट करूया. हे एवढी कोळंबी आहे आपल्याकडे. मी ह्याच्यामध्ये सगळ्यात आधी तर हिरवं वाटण घालते. हे आलं लसूण, त्यानंतर मग मिरची कोथिंबीर घातलेलं आहे आणि त्यानंतर थोडीशी हळद, मसाला,
आठ दिवस झाले दोन असा प्रॉब्लेम येतो, स्पीकर लगेच आवाज नाही.
त्यानंतर मग थोडासा गरम मसाला पण मी घालते ह्याच्यात,
मग असं का म्हणजे आठ दिवस दुसरा झाला फोन
थोडं मीठ घालते. नंतर परत मीठ घालणारच आहे, तरी पण म्हणलं थोडंसं आता घालते.
वो तुम बोल रही थी, वो तुम बोल रही थी
आणि अजून हा थोडासा बिर्याणी मसाला आहे तो पण मी घालणार आहे ह्याच्यात.
इसका बैकअप भी देना बोला तो बॅकअप ते तुम्हीच घेऊन जा, त्या मला नाही माहिती. बोला नाही घेऊ
बस एवढंच. आता आपण हे मिक्स करून घेऊया.
लोकांना हे यार त्यांच्याकडून पैसे पण काय फायदा वरून
आता मी ह्याच्यावर झाकण ठेवून देते थोडा वेळ. कांदे कापून घेते, कांदा आणि टोमॅटो, आणि मग आपण फोडणीला टाकूया. सो मी आता इथे कांदा कापून घेतला, त्यानंतर एक टोमॅटो घेतला. हा मोठा कांदा होता त्यामुळे एकच घेतला, नाहीतर मग दोन घेते. आणि ही कोथिंबीर आहे. तर आता आपण फोडणीला घालूया सगळं. कुकर तापलेला आहे, आपण ह्याच्यात आता तेल घालूया. ठेचलेला लसूण घालतीये, लगेचच थोडंसं हिरवं वाटण उरलेलं ते घालते, कांदा घालते. तर आता मी ह्याच्यात टोमॅटो घातलाय, शिजत आल्यावरच आता कोळंबी वगैरे घालते. तर कांदा आणि टोमॅटो घालून मी हे परतून घेतलाय. आता बऱ्यापैकी ते लालसर झालाय, कांदा आणि टोमॅटो पण शिजलंय. तर आता आपण ह्याच्यात हे हे मिक्सचर आपलं जे आहे मॅरिनेट करायला ठेवलेलं ते घालूया. थोड्या वेळ परतायचं आणि त्यानंतर मग लगेच तांदूळ घालायचे आणि मग पाणी ठेवायचं. तांदळाच्या डबल पाणी आणि डबलपेक्षा थोडंसं जास्त मी ठेवते जेव्हा असं एक्स्ट्रा काय असेल तर. आणि बस कोथिंबीर टाकायचं आणि मग दोन तीन शिट्ट्या घ्यायच्या की झालं. आता आमचा kolambi bhat रेडी झालेला आहे. मिक्स करते आणि मग वाढते. काय बोलला?
छान झालाय.
असं एक्साइटमेंट मध्ये सांग ना जरा.
कॅमेरा आधी सरळ पकड.
कॅमेरा आधी सरळ पकड.
छान झालाय.
दाखव मला.
हो ना, टाकलं.
बघितलं काय?